शिवाजी शिंदे अनिल देसाईवर बोलताना आपली लायकी तपासून बोला नाहीतर तुमची काळी कृत्ये बाहेर काढायला वेळ लागणार नाही असा ला जोरदार इशारा महेंद्र देसाई यांनी भाजप मंडल अध्यक्ष शिवाजी शिंदे यांना दिला दे... आमचे नेते सन्मान्य सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांच्यावरती एक प्रेस कॉन्फरन्स झाली मान तालुक्याच्या एका कोपऱ्यातल्या दहा गावांचा पाऊन तालुक्याचा अध्यक्ष शिवाजी शिंदे ह्यानं खूप शिवराळ भाषेत हा काल अनिल भाऊ देसाई यांच्याबद्दल बोलला एकेरीवरती बोलला आमच्याकडून कोणीही टीका केली नव्हती आमचा प्रचार आम्ही आम्ही आमच्या पद्धतीनं चांगल्या संस्कृतीनं करत होतो पण शिवाजी शिंदे ह्यानं जी काल भाषा वापरली त्या भाषेला एक उत्तर दिलं पाहिजे तर शिवाजीला शिंदेला मी उत्तर दिलं पाहिजे एवढी शिवाजीची लायकी नाही शिवाजी शिंदेला उत्तर द्यायसाठी इथं एवढे जण आले आहेत की भैया आम्हाला बोलू द्या म्हणलं थांबा जरा आवर घातला मी कार्यकर्त्यांना मला शिवाजी शिंदेला सांगायचं आहे ज्या आमदाराच्या जोरावर तू उड्या मारतोयस त्या आमदाराच्या समोर तुला तुझ्या भाषेत उत्तर देऊ आम्ही त्यावेळी तो आमदार तुला वाचवायला सुद्धा येणार नाही हे लक्षात ठेव ज्या पद्धतीनं अनिल भाऊ देसाई यांच्यावरती शिवाजी शिंदे बोलतोय शिवाजी शिंदेनं त्याच्या तोंडाला लागाम घालावा नाही तर शिवाजी तुझी काळी कृत्य सगळे आम्ही बाहेर काढू तू शेनवडीत काय काय केलेस काय काय नाही केलेस हे सगळं आम्ही बाहेर काढू अनिल भाऊंच्या आशीर्वादाने तू कुपुडवाड जिल्हा परिषद गटातनं सदस्य झाला नाही तर तुझी लायकी ग्रामपंचायतीला निवडून यायची शेनवडीतनं नाही हे तुलाही माहिती आहे आणि सगळ्यात तालुक्याला माहिती आमदाराच्या सुपाऱ्या घेऊन तू बोलायला जाऊ नको तुला ते झेपणार नाही तू तु तु तुझ्या नेत्याला म्हणजे आमदार जयकुमार गोरेला बोलायला सांग त्याला आम्ही उत्तर देऊ अवघ्याच तुझ्यासारखे पाळीव बाहेर सोडून आमच्यावर तुम्ही भुंकू नका तुम्हाला एक सांगतो शिवाजी शिंदे सख्या बहिणीला सख्या भावाला तुम्ही ग्रामपंचायतीला सोसायटीला निवडून आणू शकत नाही ही तुमची लायकी लोकसभेला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक सांगायचंय लोकसभेच्या इलेक्शनला शेवटच्या दोन दिवसांना दोन दिवसात यंत्रणा स्वच्छ शब्द वापरतो यंत्रणा म्हणजे पैसे जे यंत्रणा आमदार जयकुमार गोऱ्हेंनी शेनवडीत पाठवली होती जयकुमार गोरेंचे काही बाहेरची लोक पैसे घेऊन गेले होते आठ लाख रुपये हेही सांगतो जबाबदारीनं बोलतोय ते घेऊन गेले होते वाटायला आणि त्या शिवाजीला फक्त एवढंच सांगितलेलं तू त्यांच्यावर फेर घर दाखव ही लोक पैसे वाटतील नावं वा नेऊन घेतील मग हा इतका मोठा चोर आहे शिवाजी मग ह्याला प्रश्न पडला आता आपलं माल कसा आपण टाकायचा त्यानं काय केलं शेनवडीत एक चेअरमन वस्ती आहे त्या चेअरमन वस्तीला पहिल्यांदा ही पैसे वाटायला गेली तिथं यानं काय केलं शिवाजीनं त्याच्या दोन बगलवाच्चांना सांगितलं जसा हो आमदाराचा बगलवाच्च्य आहे तसंच शिवाजीनं शिवाजीच्या दोन बगलवाच्चांना सांगितलं कुत्री जरा हो सोडा म्हणजे बाहेरची लोक गाभरतेली कुत्री सोडली मी जबाबदारीनं बोलतोय एकाला कुत्र चावलं चेअरमन मनवस्तीला बाहेरचा पैसे वाटणार आल्याला त्यानं हाय अशी बॅग शिवाजी शिंदेच्या हातात दिली की बाबा शिवाजीराव तुम्ही पैसे वाटा आम्ही मसवडला जाऊन पहिले इंजेक्शन घेतो दोघं जण आलती बाहेरची ती गेली त्या शिवाजी शिंदेनं त्या आमदारानं पाठवलेलं यंत्रणा म्हणजे गाठर उचललं त्यातलं त्याच्या बगल बच्चांना दोन दोन पैसे दिलं आणि ती गाठीरे घेऊन जाऊन कोंबडीच्या खोराड्यातलं पोल ही ह्या शिवाजीची तर शिवाजी शिंदे आज मी बोलणार नव्हतो पण अनिल भाऊंवर जर तू वार करायचा असेल तर हा महेंद्र देसाई प्रतिवार करणार हे लक्षात ठेव तुझ्या बरोबर आमदाराच्या सगळ्या पिलावळींना मी सांगतो जर का नाटक केलं तर त्या नाटकाला तसंच उत्तर आम्ही देणार हे लक्षात ठेवा आम्ही पण काय बांगडा भरलेला नाही त्यामुळे अनिल भाऊ देसाई यांच्यावरती बोलताना शिवाजी तू तु तुझ्या लायकीत राहून बोल आणि शिवाजी तुला अजून एक चॅलेंज देतो जिल्हा परिषद सोडून दे आमदारांचं तुझी उमेदवारी आता डिक्लेअर का नाही तू सांगेल त्या जिल्हा परिषद गटात मी उभा राहतो माझ्यासमोर माझ्या समोर तू उभा राह आणि तू निवडून येऊन दाखव तू वाट ठेव वा बाजूला तू सांगेल त्या आंधळी जिल्हा परिषद गटात मग तू उभा राहा तुझ्या विरोधात मी लढतो त्यामुळे तुझी लायकी काय हे आमदारालाही माहितीये फक्त अनिल भाऊ वरती भोकायला एक त्या भागातलं पाहिजे म्हणून हो तुला सांभाळाय तुझी लायकी आमदारांबद्दल तू काय काय गांधा बोललाय हे आमदारांनाही माहितीये त्यामुळे तू एक लक्षात ठेव की तुझ्या लायकीत तू रा शिवाजी नाही तर तुझी लायकी हे तू फक्त सांग काल लय चिटरा घेऊन तू सांगत होता अनिल देसाई मी इथे अनिल देसाई अरे अनिल देसाईना बोलवाय तू अजून एवढा मोठा झाला नाही गो महेंद्र देसाई सक्षम आहे तू सांग बोराटवाडीत मंडप लावायचा चौकार तर शेनवडीत लावायचा मंडप माझ्या पैशाने लावतो कारण तुझी जाणत नाही मंडप मंडपवाल्याला पैसे द्यायचे एवढा चोर असतो मोठा मी लावतो मंडप बोराटवाडीत य समोरासमोर आणि सांग तिथं की तू काय काय कामं केली आणखी जिल्हा परिषद सदस्य अनिल भाऊच्या मेहरबानीवर तू झाला किती पोरांच्या उद्योजकांना कामं दिली किती पोरांना घडवलंस तू मला एक विचारायचं ह्या शिवाजी शिंदेनं शेनवडीतला एक पोरग कामाला लावलेला दाखवावं अनिल देसाईनी शेनवडीतली दहा पोरक आम्हाला लावलेली आत्ता शेनवडी चौकात दावून दाखवतोय महेंद्र देसाई उभा राहिल्यात यातली पन्नास टक्के शेनवडीची लोक आहेत आणि ही शेनवडीची लोक सांगतील हा शिवाजी शिंदे स्वतःच्या गाडीवर बसून घरात येऊन शेनवडी चौकात थांबतो गाडीला लॉक करतो घरी पोरगा एखादं बोलवतो पाच कि अच्छा पाच की अच्छा ही जी लायकी आणि हा शिवाजी शिंदेनं परत अनिल भाऊ देसाईंवरती बोलू नये तर ह्याच्यापेक्षा वाईट पद्धतीनं त्याला उत्तर दिलं जाईल एवढंच मी सांगतो